शिक्षक वेतनवाढीच्या झारीतील शुक्राचार्य, मुख्यमंत्री का टाळतात अखेरची मंत्रिमंडळ बैठक? वेठबिगार शिक्षकांना न्याय मिळेल काय? लाडक्या बहिणीमुळे शिक्षक भावावर अन्याय होतोय का? शिक्षक आणि सरकारचा संघर्ष अटळ. आयुष्यभर वेठबिगारासारखं कुठे फुकट तर कुठे अल्पवेतनावर राबणाऱ्या शिक्षकांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वेतनवाढ देण्याच्या आश्वासनापासून आता सरकार पळ काढत आहे. काय आहे नेमकी वस्तुस्थिती याचा आजच्या वृत्तात आम्ही परामर्श घेणार आहोत. महायुतीचं हे सरकार एकनाथ शिंदेंचं नाही तर गरिबांना शिक्षण नाकारणाऱ्या व्यवस्थेतल्या द्रोणाचार्यांचं आहे आणि म्हणूनच ही कुपमंडूक वृत्ती शाळा बंद करू पाहते, शाळांचं खाजगीकरण करू पाहते. इतकेच नव्हे तर शाळा धनदांडग्यांना सुद्धा विकू पाहते. आज या शाळा टिकलेल्या आहेत, खेड्यापाड्यातील वाडी वस्तीतील मुलं शिकत आहेत. त्याचं कारण म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष फुकट नोकरी करणारा शिक्षक शिकून पदवी घेऊन नोकरीत कायम होऊ या आशेवर मोफत राबणारा हा वेठबिगार शिक्षक स्वतःची मुलं शिकवू शकेल अशीही त्याची परिस्थिती नसताना दुसऱ्यांची मुलं मात्र मन लावून जीव लावून शिकवत होता. अनेकांचा भ्रमनिरास झाला, काही निवृत्त झाले, पण पगार मात्र मिळाला नाही. गेल्या काही दिवसांपासून अंशतः अनुदानित शाळांतील शिक्षकांना वेतनाचा पुढील टप्पा देण्याचं शासनानं ठरवलं आणि शिक्षकांना दिलासा मिळाला. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा वेतनवाढीचा टप्पा मिळणार या सरकारी घोषणेनं शिक्षक सुखावला. आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाची, त्यांच्या लग्नांची, स्वतःचं तोडकं मोडकं घर असावं अशी स्वप्न तो पाहू लागला. पण सध्या सरकार या शिक्षकांना चुना लावतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. देशाच्या किंवा राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाला पुरेशी तरतूद असलीच पाहिजे आणि तसं असेल तर त्या देशाच्या किंवा राज्याच्या प्रगतीचा तो मापदंड मानला जातो. परंतु गेल्या काही वर्षांपासून शिक्षणावरील ही तरतूद कमी कमी होत चालली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार शिक्षकांवर सूड उगवतात की काय अशीच त्यांची भूमिका वाटते.
वेतनवाढीची फाईल अर्थ खात्यात महिनोन महिने धूळ खात पडलेली असते. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मिळणारा टप्पा लोकसभेच्या निवडणुकीनंतर देऊ असं शासनाने आंदोलनकर्त्या शिक्षकांना सांगितलं. हताश झालेल्या शिक्षकांनी तेही मान्य केलं. नंतर घुमजाव करत एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून देण्याची घोषणा केली. पण शिक्षक आणि शिक्षक आमदारांनी उग्र विरोध करताच एक जून पासूनच देऊ असं सांगण्यात आलं. शिक्षण मंत्री दीपक केसरकर तर शिक्षकांशी गोड बोलत भावूकपणे गेले कित्येक महिने त्यांना फसवत आहेत. निवडणुकीपूर्वी होणाऱ्या या शेवटच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्षकांची ही वेठबिगारी संपेल अशी आशा होती, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील टाळाटाळच करत आहेत. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या कामकाजामध्ये हा विषय होता, पण मुख्यमंत्री दिल्लीला गेले. आजही साडेचार वाजता होणारी मंत्रिमंडळ बैठक पुन्हा रद्द केली, कारण मुख्यमंत्रीच उपलब्ध नाहीत. लाडकी बहीण योजना येण्यापूर्वी शिक्षकांच्या प्रश्नांवर सरकार अनुकूल होतं, कारण सरकारला शिक्षकांच्या मतांची गरज होती. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरी पूर्ण खाली झाली असून सरकार रोजच कर्ज मागत आहे, स्टेट बँकेकडे भीक मागत आहे, ही वस्तुस्थिती आहे. अशी उधळण करण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत, पण शिक्षादानाचं पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना हक्काचा पगार देण्यासाठी सरकार बदमाशी करत आहे. सरकारने आचारसंहितेपूर्वी शिक्षकांच्या वेतनाचा वाढीव टप्पा दिला नाही तर त्याची जबरी किंमत सरकारला मोजावी लागेल, हे मात्र नक्की.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.